दरम्यान पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकीय समीकरणं बदलू लागली आहेत. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यास काँग्रेस स्वबळावर लढेल अशी भूमिका वडेट्टीवारांनी स्पष्ट केली आहे. वडेट्टीवारांच्या एकला चलो रेच्या भूमिकेमुळे पुण्यातील महाविकास आघाडीच्या भवितव्यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
नाही, समीकरणं खरं यावेळेस महानगरपालिका नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये अनेक लोकांमध्ये संभ्रमासारखी अवस्था निर्माण झाली, कोण कुठे आहे कळायला मार्ग नाही. पण एकदा चित्र स्पष्ट होऊ द्या. पण मा पुण्याच्या संदर्भात आम्ही ऐकलंय की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, त्यामध्ये आमची Sharad Pawar साहेबांच्या बरोबर बोलणं सुरू होतं, पण त्यामध्ये ते जर एकत्र येत असतील तर आम्ही आम्हाला पर्याय नाही, आम्ही स्वतंत्र लढू त्यामध्ये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.